मी सर्वप्रथम मी भगवान बोंडे. पाच तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला पूर्व विदर्भ म्हणून माझ्याकडे जबाबदारी, अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकर यांचे मी पूर्वक आभार मानतो. आणि या बैठकीमध्ये माझ्यासोबत केंद्रीय सदस्य सन्मान्य ॲडव्होकेट सुजाताई वालदेकर आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य सन्मान्य कुशलभाऊ मेश्राम आहेत, पूर्व विदर्भाचे संयोजक विवेक हाडे, अरविंदजी चांदेकर, राजू लोखंडे, प्रफुल्ल मानके, मुरलीजी मेश्राम, राहुल वानखेडेजी, बाळू टेंभुर्णे, नान्हे, किशोर खैरकर, डॉक्टर अविनाश नान्हे, हितेश मळावी, प्रशांत नगरकर, प्रमोद नेवारे, डॉक्टर आम्रपाली वानखेडे हे सर्व पूर्व विदर्भाचे संयोजक आणि राज्यकारिणी सदस्य उभे आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये असं ठरवलं आहे की या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पूर्व अध्यक्ष म्हणून तसेच या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकाबद्दल पक्षाने फार मोठी तयारी केलेली आहे. या बैठकीत पूर्व विदर्भाच्या सहा जिल्हा अध्यक्षांना व तालुका अध्यक्षांना, सर्व शहर अध्यक्षांना बळकट संघटना बांधणीसाठी निवडणुकीत पक्षाला कशी यश येईल याबद्दल आम्ही दिशानिर्देशन दिलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत काही समविचारी पक्षासोबत मिळून निवडणुका लढवण्याचा आमचा मानस आहे, मानस घेतला आहे. जर युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व त्याच्या मित्र पक्षांना कसे पराजित करता येईल यावर मंथन करण्यात आलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. तसेच मोठ्या संख्येने आमच्याकडे पक्षाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी पक्षाकडे अर्ज करीत आहे. या बैठकीमध्ये सर्व संयोजक संयोजकांनी येणाऱ्या या आठवड्यापासून सर्व जिल्ह्याचे दौरे करण्याचे ठरवलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने सर्व निवडणुका लढणार आहोत.
पूर्व विदर्भामध्ये ज्याप्रमाणे पक्ष बळकट व्हायला हवा त्याप्रमाणे होताना
पक्ष बळकट होता आहे ना सर आमचा, कसं दिसत नाही. आता सगळ्या जिल्ह्यामध्ये आमच्या बॉड्या आहे, सर्व विधानसभा लोकसभा लढलो आम्ही.
नाही, बॉडे आहेत, परंतु निवडणूक काळामध्ये जसे सत्तेत यायला हवे, निवडणुकीमध्ये निवडून यायला हवे त्याप्रमाणे.
निवडणुकीमध्ये आमचे जे मुद्दे होते ते सगळे काँग्रेस बीजेपीने हायजॅक केले, त्यामुळे आम्ही निवडणूक लढलो त्याच ताकदीने आणि आमचा जो वोट बेस होता तो आहे आमच्याजवळ.
आपण निवडणूक जिंकण्यासाठी लढताय की दुसऱ्या पार्टीला जिंकवण्यासाठी निवडणूक?
नाही, आम्ही स्वतः जिंकण्या जिंकण्यासाठी लढतो ना, दुसऱ्याला कशाला जिंकून आम्ही.
बोंडे साहेब, आता
ग्रामीण लेवलवर ग्रामीण लेवलवर बूथ बांधणीमध्ये वंचित बहुजन आघाडीची टीम थोडी अपयशी ठरली असं वाटते का तुम्हाला?
हो, अपयशी आहे. आता आम्ही त्या जोमाने लागलेलो आहे. नवीन जिल्हा अध्यक्ष, नवीन जिल्ह्याच्या बॉड्या,
निवडणुका येत आहेत, जात आहेत, परंतु अजूनही बूथ लेवलची बांधणी वंचितकडनं झालेली नाही. काय सांगाल?
आता आम्ही त्या कामाला लागलेलो आहे. आता आम्ही सगळ्या जिल्ह्याच्या नवीन पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, नवीन बॉड्या तयार केलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदच्या सुद्धा बॉड्या तयार केलेल्या आहेत. सर्व त्या कामाला लागले आम्ही सर्वच सर्वच.
किती सीट्स आपण लढणार आहात?
बोंडे साहेब,
आनंदराज आंबेडकर यांनी असं मागच्या पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की बाळासाहेबांचा जो विचार आहे हा एकला चलोचा आहे आणि तुम्ही म्हणताय की मित्र पक्षांसोबत ते युतीच्या माध्यमातून आपण करणार आहोत. हे कितपत सत्य?
साहेब चूक सांगतात आहेत. बाळासाहेबांचा जर एकला चलोचा आदेश असता तर माझ्यासारखा एक आदिवासी समाजातून येणाऱ्या आम्ही विधानसभेतही आदिवासी संघटनांना सोबत घेऊन त्या आदिवासी पक्षांना सोबत घेऊन आम्ही युती केली. बाळासाहेब एकला चलोचा असता तर माझ्यासारखा आदिवासी माणूस आज या पूर्व विदर्भाचा अध्यक्ष नसता. बाळासाहेब सर्व समाजाला, सर्व संघटनेला सोबत घेऊन इलेक्शन मध्ये लढतात.
तुमचे कार्यकर्ता तुमच्याशी नाराज आहे.
परंतु
जे पूर्वीचे कार्यकर्ता होते त्यांनी पक्ष सोडलेला आहे. मग काय वाटतंय, त्यांनी जो प्रश्न केलेला आहे, आनंदराज आंबेडकरांनी जो म्हणजे प्रश्न म्हणजे सांगितलं की ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे एकला चलोचीच भूमिका करतात,
आता तुम्ही म्हणता नाही,
म्हणून म्हणून कार्यकर्ता नाराज असल्यामुळे पक्ष सोडत आहे.
नाराज आणि कार्यकर्त्यांचं नुकसान होत आहे असं तुम्ही
बाळासाहेब आंबेडकरांनी किमान दीड ते दोन महिन्यापूर्वी स्वतः जाहीर केलेला आहे, भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वच पक्षाशी आघाडी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तयार आहोत आणि याचे सर्व अधिकार जिल्हा स्तरावर बाळासाहेबांनी जिल्हा कमिटीला दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकला चलो नाही तर आम्ही जिल्हा जिल्हा स्तरावर जे पदाधिकारी आहेत त्यांना ते अधिकार दिले आहेत की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व मित्र पक्ष सोडून जे काही संघटना एकत्र येतील त्यांना घेऊन आपण लढलं पाहिजे, स्पष्ट आदेश आहे.
विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जे सममुख्य पक्ष आहेत त्यांनी त्यांना आमंत्रित केलेलं होतं, तुम्ही सुद्धा बघितलं. आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता प्रकाश आंबेडकर साहेबांकडे बघत होती की कुठेतरी युती होईल आणि आंबेडकर साहेब कुठेतरी सत्तेत येतील, परंतु असं झालं नाही. आणि त्यामुळे आंबेडकरी समाज कुठेतरी नाराज आहे आणि आंबेडकरी समाजाला नाईलाजाने कुणाला तरी मतदान करावं लागलं. वाटत नाही का तुम्हाला की प्रकाश आंबेडकर साहेब कुठेतरी समाजाची दिशाभूल करत आहे?
हे तुमचं चुकीचं वक्तव्य आहे. बाळासाहेब आंबेडकर हे कायम या महाराष्ट्रामध्ये मित्र पक्षाशी बसून भारतीय जनता पार्टीला आपण थांबवलं पाहिजे म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. लोकसभेमध्ये झालेला संवाद, काँग्रेस आणि महाविकास आघाडी सोबत झालेला संवाद हा सर्वांना सर्वश्रुत आहे. विधानसभेमध्येही तो प्रयत्न केला, परंतु आम्ही इथं वंचित समूहाला घेऊन जातोय, इथं ओबीसी समूहाला घेऊन जातोय, मायक्रो ओबीसीला सोबत घेऊन जातोय आणि या सर्व समूहाला सोबत घेऊन जात असताना आम्हाला तर जर ते दोन चार जागावर आमचं समाधान, दोन चार जागा देऊन आम्हाला ते समाधानी व्हा म्हणत असेल तर ते शक्य नाही. कारण तर या याच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी किंवा वंचित बहुजन आघाडीने जे बेचाळीस लाख मतदान घेतलेलं आहे दोन हजार एकोणीस मध्ये, हे सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे.
नाही, दोन चार जागे
राहिला प्रश्न की सीट संदर्भात जेव्हा जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वाटाघाटी चालल्यात तेव्हा पक्षांनी बारा सीट्सची मागणी केली होती. कधी कधी महाविकास आघाडीचा एक पक्ष तीन सीट्सची माग डिमांड दिली म्हणून आम्ही सांगतो, दुसरा पक्ष पाचची सांगतो, तिसरा पक्ष सहाची सांगतो. म्हणजे त्यांच्यामध्येच समन्वय नव्हता की आम्ही वंचित बहुजन आघाडीला नेमकं कितीची किती सीट्सची नाही का आम्ही ऑफर दिली आहे. म्हणून फक्त जनतेला गुमराह करून वंचितला बाहेर ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न त्यांनी केला.
माझा प्रश्न आहे की माझा प्रश्न एक सुजाताताईला एक प्रश्न आहे.
नाही, तुम्ही म्हणत आहात
सुजाताई ग्राउंड लेवलचे मीटिंग सध्या अटेंड करत आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे वैचारिक जे आपले पक्ष आहेत, मित्र पक्षांचे बोलणं चालू आहे, त्यावेळी आतापर्यंत किती आपल्या विचार जुळणाऱ्या पक्षांसोबत आपलं बोलणं झालेलं आहे या बैठका झाल्या आहेत एकत्रीकरणाबाबत?
काही जिल्ह्यांमध्ये आपली बी आर एस पी आणि बी बी एस पी या पक्षांच्या लोकांसोबत आपली एक बैठक झालेली आहे आणि समोरच्या बैठकीमध्ये आता ते क्लिअरन्स येईल की आपण नेमका जागा वाटपाचं कसं स्वरूप असणार आहे कोणत्या कोणत्या भागामध्ये. ते आम्हाला स्टेट कमिटीला पहिले सांगायचं आहे, जिल्हा कमिटीला ते मीटिंग्समध्ये ठरवून स्टेट कमिटीकडे तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि त्यानंतर तिकडनं जर अप्रुव्हल आलं तर आम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पार्टीशी आमचा समन्वय होत आहे त्या पार्टीसोबत आम्ही सीटांचं वाटप करून ते करणार.
निवडणुकीच्या पूर्वी आंबेडकर साहेब हे संभ्रमित करतात की आम्ही या पक्षाशी आम्ही म्हणजे हात मिळवणी करू म्हणून. नंतर जशा निवडणुका येतात तर ते ऑक्सिजनवर ठेवतात आंबेडकरी जनतेला.
ज्या पक्षाची
कारण लोकसभा ऐकून घ्या, लोकसभा विधानसभेमध्ये हे आंबेडकरी जनतेने बघितलेलं आहे, सत्तेत यायला हवं, का असे करतात?
पक्ष चालवणारा प्रत्येक राष्ट्रीय अध्यक्ष मला असं वाटतं की सत्तेत येण्यासाठीच निवडणुका लढवतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पण तेच काम करतात. त्यांनाही कुठेतरी वाटतं की वंचितांना एक मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांचं पण प्रभुत्व प्रशासनात असलं पाहिजे. परंतु एकीकरणाची जेव्हा गोष्ट येते आणि बाकीच्या पक्षांसोबत जेव्हा आपण बसण्याची वेळ येते तेव्हा पहिले तरी काहीतरी अफवा पसरवल्या जातात आणि जेव्हा मेन मुद्द्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा ती गोष्ट कुठेतरी निस्तारित केल्या जाते आणि मग कुठून तरी अपप्रचार करून श्रद्धेय बाळासाहेबांना बदनाम करण्याची सुद्धा प्लॅनिंग अशा प्रकारे जनतेत अफवा पसरवून केली जाते. तर मला असं वाटतं की
अकरा जागा लोकसभेमध्ये अकरा जागा महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला देण्यात येणार होत्या. कुठकुठल्या जागा द्यायच्या हाच फक्त एक प्रश्न होता, परंतु तो क्लिअर झालेला नाही. विधानसभेमध्ये सुद्धा टक्केवारी देण्यात येत होती, परंतु तो दिली नाही. मग अशामध्ये अशामध्ये तुम्ही जे म्हणजे बोलत आहात की जे समविचारी पक्ष आहेत त्यांनी दिशाभूल केली असं तुम्ही म्हणत आहात.
श्रद्धेय
म्हणजे तुम्ही थेट विकास आघाडीला तुम्ही म्हणत
एक मिनट, ये जो ग्यारह का आंकड़ा जो आपके पास आया, ये कोई आपके पास में जो खड़गे की तरफ से तो नहीं आया, ये तो गोदी मीडिया ने छोड़ा हुआ आंकड़ा था, है ना?
कारण
ये रूमर फैलाया गया था आम आदमी पार्टियों की तरफ से. ये कोई ऑफिशियली कोई खड़गे का आंकड़ा नहीं था या राहुल गांधी का आंकड़ा नहीं था या शरद पवार का आंकड़ा नहीं था, है ना? ग्यारह सीटें दे रहे, ये दे रहे करके ये एक रूमर इस प्रकार का फैलाया गया था. वास्तविकता ये थी कि उनकी दो या तीन सीटें देके सारा महाराष्ट्र का बुद्धिस्ट छोड़ा. एक मिनट, सारा नहीं नहीं नौ भी नहीं,
नौ नौ सीटें पे हुआ था, नौ सीटों पे हुआ था,
एक एक
नहीं नहीं कुछ भी नहीं
बाद में नौ सीटों.
एक एक मिनिट साहेब, तुम्हाला मी सांगतो की महाविकास आघाडीचे प्रमुख नेते म्हणून ज्यांनी वारंवार तिथं काम केलं आहे शिवसेनेचे संजय राऊत यांचे तुम्हाला यांचे जे स्टेटमेंट आहेत ना, ते स्टेटमेंट मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
सारा वोट बैंक.
बदलणार आहे.
एका स्टेटमेंटमध्ये तीन सीटा देतो म्हणून आम्ही नाही का ऑफर दिली आहे, एका स्टेटमेंटमध्ये आम्ही चार सीटा देतो म्हणून ऑफर केली आहे आणि एका स्टेटमेंटमध्ये सहा सीट देतो म्हणून आम्ही ऑफर दिलेली आहे. याचा अर्थ तुमच्यामध्ये एक वाक्यता नाही किंवा तुम्हाला जनतेमध्ये वंचित विषयी भ्रमित करण्यासाठी वेगवेगळे जे बुमर आहेत ते बुमर मीडिया मार्फत नाही का पसरवण्याचं काम त्यांनी त्या विधानसभेमध्ये केलेलं आहे आणि लोकसभेमध्ये केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही जिल्हा स्तरावर अधिकार दिले, त्याच्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जिल्हा कमिटी ही फायनल करणार आहे की आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये कुणाशी युती करायची आहे आणि तसे ते प्रस्ताव राज्य कार्यकारिणीकडे पाठवणार आहे.
पण विधानसभेमध्ये त्यांनी कुठे कुठे समर्थन दिलं ना वंचित बहुजन आघाडींनी, मग मग काय कारण होतं नेमकं?
हो दिलं ना, जिथं नाही जिथं आमचे उमेदवार नव्हते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला थांबवण्यासाठी मग तिथं विनिंग स्टेजला जो उमेदवार असेल त्यांना समर्थन दिलं आहे.
मग उत्तर नागपूरमध्ये उत्तर नागपूरमध्ये तुमचा वंचितचा उमेदवार नव्हतेच का? मुरली मेश्राम आहेत, विधानसभेसाठी ते म्हणजे चांगले उमेदवार होते, त्यांना का तिकीट दिली नाही मग?
हो होते ना, तिकीट दिले ना.
लोकसभेमध्ये आम्ही इथे काँग्रेसला सपोर्ट केला.
राज ठाकरे.
नाही नाही, विकास ठाकरे सपोर्ट नाही. लोकसभेमध्ये आपण इथं काँग्रेसला सपोर्ट केला, बारामतीमध्ये सपोर्ट केला. तर आम्ही जिथं जिथं बीजेपी पडू शकते असे चान्सेस आम्हाला जिथं दिसले तिथे आम्ही काँग्रेसला सपोर्ट केला, एक मतानं सपोर्ट केला लोकसभेत. आणि
माफ करा, मी विधानसभेसंदर्भात बोललोय, लोकसभेची माफ करा.
नाही, तुम्ही लोकसभेत बोलले तर विधानसभेमध्ये जिथं काँग्रेसला बीजेपीला पाडण्याची शक्यता जास्त होती त्या तिथं तिथं आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला.
भोंडे साहेब, तुमच्यावरती आता मोठी जबाबदारी आलेली आहे आणि तुम्ही सांगत आहात की बाळासाहेबांनी आता प्रमुखांवरतीच सोडलेलं आहे की युती करायची नाही करायची, तुम्ही सांगाल तर त्या पद्धतीने होणार आहोत.
हा सर.
तर खरंच काय आता जे तुमची पदाधिकारी निवडणूक झालेली आहे त्या पद्धतीने या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी वंचित बहुजन आघाडी एकटी राहणार नाही असं बहुजन समाज समजू शकते काय?
हो सर, बाळासाहेब आंबेडकर फक्त बीजेपी सोडून आम्ही सर्वांसोबत युती करण्यास तयार आहोत.
आणि ज्यांच्यासोबत तुम्ही बोलणं झालं आहे, पत्रव्यवहार झाले असतील काय, ते तुम्ही नियमा याने पब्लिश करणार का पुढे मीडियासमोर की तुम्ही कुणासोबत पत्रव्यवहार झाला आहे, बोलणं झालं, त्या तुमच्याकडे कुणाचे पत्रव्यवहार एकत्र करण्याबद्दल आले नाही आहे, हे सगळे तुम्ही मीडियासमोर पब्लिश करणार आहात का यावेळेस?
सगळं फायनल झाल्यावर करू ना सर.
सर्वच फायनल करू. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी एक सांगतो की जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या कोणत्याही जिल्हा परिषद नगर परिषदेचे अजूनपर्यंत रिझर्वेशन निघाले नाही आहेत आणि जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत आम्ही किती सीट्स घेतल्या पाहिजे, कोणत्या पक्षाने किती सीट्स घेतल्या पाहिजे, तेव्हा ती चर्चेला सुरुवात होते. आणि म्हणून या गोष्टीला वेळ आहे. आणि जेव्हा आम्ही आघाडी करू, इथंच पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्व पत्रकार बंधूंना ती माहिती देऊ. ते गुपित नसणार आहे, ते खुल्या मनाने आम्ही ते आघाडी जाहीर करू.
आंबेडकर साहेबांसोबत जर विकास आघाडी, जे महाविकास आघाडी आहे, जर त्यांनी म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जर एकत्र लढू तर मग काय, कशा प्रकारे तुम्ही
भूमिका राहील?
तुमचा काही सहभाग त्यांचा त्यांच्याबरोबर राहणार आहे?
आम्ही जेव्हा आघाडी करू तर सहभाग राहीलच ना.
सहभाग राहीलच ना आमचा.
सीट ऍडजस्टमेंट कसं होते त्याच्यावर डिपेंड राहील.
सम्मानजनक बात होंगी.
तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल की एकशे पन्नास सीट मध्ये दोन सीटा तुम्हाला देतो, असं होणार आहे? हा, असं थोडी होते.
तुमचा एजेंडा काय राहणार आहे या बाबतीत?
आता लोकसभेमध्ये तुम्हाला सांगतो,
आपली काय
पुढे पुढचा तुमचा एजेंडा काय राहणार आहे? तसा
नाही नाही आता आम्ही ज- स- स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे त्याच्यासाठी आता आम्ही उद्यापासून सगळ्या जिल्ह्याचे दौरे आहेत, सहा जिल्ह्याचे. त्यानंतर आम्ही सगळे संघटना बांधले, आम्ही आपला एजेंडा जाहीर करू.
भाजपचे बी टीम म्हणून संबोधलं जातं.
आम्ही कसली बी टीम आहोत? बी टीम तर काँग्रेस आहे. सगळं तुमच्या उघड आहे आणि तुम्ही आम्हालाच बी टीम म्हणता.
गुजरातमध्ये काँग्रेस वेगळी लढते, राष्ट्रवादी शरद पवारांची वेगळी लढते, त्याला कधीही बी टीम म्हणून अ, संबोधल्या जात नाही.
आप वेगळी लढते.
महाराष्ट्रात जेव्हा वंचित बहुजन आघाडी स्वतःच्या अ, उमेदवार निवडून आली पाहिजे, आम्ही वंचितांना न्याय दिला पाहिजे म्हणून आम्ही स्वाभिमानाची भूमिका मांडून जर निवडणुका लढत असू तर आम्ही बी टीम कशी? आणि काँग्रेसने आतापर्यंत इनडायरेक्टली भारतीय जनता पार्टीला जेव्हा जेव्हा यव- सहकार्य केलं तर ते इतिहास या महाराष्ट्राच्या समोर आहे ना.
जर इतिहास तुम्ही सांगितले, पण आता या वर्तमानामध्ये सुद्धा बीजेपीला हरवण्यासाठी असो किंवा नसो, पण काँग्रेसला तुम्ही समर्थन करणार का?
मगा जी भूमिका आम्ही मांडली की बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलंय की बीजेपी आणि त्यांचा मित्रपक्ष सोडून आपण जिल्हा स्तरावर ते निर्णय दिले, निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत जिल्हा कार्यकारिणीला. त्याच्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी एकत्र बसून या संदर्भात निर्णय घेणार आहेत. म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ह्या सहकारी मित्र पक्षाशी मिळूनच लढू, एवढं शंभर टक्के तुम्हाला आम्ही आश्वासन देतो.
महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यावर आपला ताबा असायला हवा, यासाठी तुम्हाला एकत्र यावंच लागेल, कारण ही आंबेडकरी समाजाची सुद्धा भावना आहे. कुठेतरी तुम्हाला मागे मागे यावंच लागेल. मग अशामध्ये काय करणार?
हीच भावना
नाही, आम्ही काय म्हटलं की आम्ही वंचित बहुजन आघाडी एकट्या लढणार नाही, हे मित्र पक्ष घेऊनच आम्ही भविष्यात लढणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही एकटे लढणारच नाही आहोत ना. आम्ही विजयाच्या दिशेने वंचित बहुजन आघाडी या पूर्व विदर्भामध्ये विजयाच्या दिशेनेच आगे आगेकूच करणार आहे. आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला आश्वस्त करतो की पूर्व विदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीला विश्वासात घेतल्याशिवाय कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता बसणार नाही. ही परिस्थिती ही परिस्थिती निर्माण झाली पाहिजे म्हणून आम्ही संघटनात्मक बांधणीला सर्वच विदर्भाचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत.
अहो, तुम्ही सुद्धा
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी समाजाच्या ज्या काही संघटना आहेत, रिपब्लिकन सेना असो की तुमची बसपा असो, की ज्या काही समविचारी आपल्या आंबेडकरी संघटना आहेत, त्यांच्यासोबत आपली वंचितची युती होणार का?
त्यांच्यासोबत आम्ही जिल्ह्या जिल्ह्या लेवलवर बैठका सुरू केलेल्या आहेत.
सर, तुम्ही मगांपासून एकच काही पक्ष आंबेडकरांचा असल्यामुळे तुम्ही आंबेडकर समाज, आंबेडकर समूहच बोलता, पण बाळासाहेबासोबत मी आदिवासी गोवारी गोंडगोवारी समाजाचा विदर्भ अध्यक्ष, माझी वेगळी संघटना आहे. आमचे अरविंद चांदेकर माना समाज त्यांची वेगळी संघटना आहे. ते नेवारे साहेब त्यांची आमची गोवर खूप मोठी. म्हणजे हे सगळे जे आम्ही समूह आहोत, S C S T N T, हे सगळे हितेश मडावी आहेत प्राध्यापक, यांची गोंड समाजाची वेगळी संघटना आहे. म्हणजे हे सगळे आम्ही S T S C O B C हे बाळासाहेबासोबत आहोत ना. तुम्ही एकच प्रश्न विचारता आंबेडकरी समूह, आंबेडकर, म्हणजे फक्त आंबेडकर
आप ये क्यों समझ रहे हैं कि वंचित बहुजन आघाड़ी बौद्धों की पार्टी है सिर्फ?
हा,
सारे बहुजन समाज की
बौद्धाचा पक्ष नाही सर हा.
नॅरेटिव्ह यांना पसरवलं.
पार्टी है वो.
हा
प्रश्न असा आहे की आंबेडकरी समाजाची अशी भावना निर्माण झालेली आहे की समविचारी जी आंबेडकरी संघटना आहे, खास करून जे पक्ष आहेत आपले, मग रिपब्लिकन पक्षाचे विविध गट असो किंवा मग आपल्या रिपब्लिकन सेना असो किंवा बसपा असो, यांच्यासोबत कुठेतरी युती झाली पाहिजे अशी एक भावना आहे.
एकटा समाज काय एकटा
तर त्या पार्श्वभूमीवर तुमची काय भूमिका राहणार?
युती होईल सर. आंबेडकरी समाजाला कळलं संपूर्ण महाराष्ट्रात बाळासाहेबाशिवाय कुठलाही आंबेडकरी नेता उरलेला नाही, म्हणून यावेळी आंबेडकरी समाज बाळासाहेबांसोबत राहणार आहे. आणि सगळा आमचा आदिवासी असो, एस टी एन टी समाज बाळासाहेब
पण आनंदराज आंबेडकरांनी जे काल विधान केलं इथे पत्रकार परिषदेमध्ये की बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही एकलो चलोची आहे, यापूर्वी आमच्या सहकाऱ्यांनी तुम्हाला हाच प्रश्न केला. मग अशा प्रकारे कसं म्हणजे बाळासाहेब ते कसे बोलले आनंदराज आंबेडकर?
महाराष्ट्र प्रश्न साहेब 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 एक माझं काय म्हणणं आहे की निवडणुका आल्यात की पाच वर्ष ज्यांच्या पक्षाचे झेंडे हे त्यांच्या ऑफिसमध्ये बंद असतात, असेही पक्ष निवडणुका आल्यात की मग त्यांचे झेंडे त्यांच्या ऑफिसवर लागायला सुरुवात होते. वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं या महाराष्ट्रातल्या वंचित समूहाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरत आहेत. प्रत्येक लढा या महाराष्ट्रामध्ये मतचोरी जी झाली पाचच्या नंतर झालेल्या मतदानासंदर्भात न्यायालयीन लढा बाळासाहेबांनी लढला, रोहित वेमुलाचा लढा हा रस्त्यावरती लढला, न्यायालयीन लढा लढला. म्हणजे असे सर्वच अन्याय अत्याचाराच्या विरोधामधले जे काही लढे आहेत ते बाळासाहेब रस्त्यावरचा आणि न्यायालयीन लढा सातत्यानं लढत आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या आंबेडकरवादी समूह हा फक्त बाळासाहेबांच्याच पाठीमागे आहे आपण स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे. जे काही गटबाजीचे लोक, जे काही गटबाजी आहे म्हणून लोक बोलतात किंवा इतर पक्ष आहे म्हणून जी लोक बोलतात, यांचे झेंडे पाच वर्षातून फक्त निवडणुकीच्या वेळेसच उभे होतात, म्हणून समूह त्यांच्या पाठीमागे नाही. अशी संघटना खूप आहेत, नागपूरमध्ये खूप संघटना आहेत, परंतु समूह कुठं आहे? समूह पाठीमागे नाही ना.
पण टक्केवारी घसरली मतांची टक्केवारी घसरली.
नाही ना, टक्केवारी नाही ना, अरे जेव्हा पाचच्या नंतर मत चोरीच्या बाबत बाळासाहेब आंबेडकर न्यायालयामध्ये लढा लढतायत, न्यायालयामध्ये लढा लढतायत, याचा अर्थ की इथं मतांची चोरी करण्यासाठी इथला जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी तर सर्व नियोजन केलं आणि मतांची चोरी केली आणि म्हणून सत्तेमध्ये आलाय ते.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की जे पहिले पूर्वी चाळीस लाख मतदान जे मिळालेलं होतं महाराष्ट्रामध्ये ते आता कमी झालेलं आहे, तर ते मतचोरी केलेली आहे असं तुमचं
शंभर टक्के मतांची चोरीच केलेली आहे.
आमचेही मत चोरलेले आहे.
काँग्रेसवाले आता म्हणून राहिले, आम्ही पहिले म्हणून राहिलो मत चोरी होत्या.
म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतरही वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक उमेदवारांनी हायकोर्टामध्ये पिटिशन्स टाकल्यात मताच्या तफावतीमध्ये. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा नाही का म्हणजे तो लढा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही उच्च न्यायालयामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये लढतो.
तुम्ही म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समविचारी पक्षांसोबत आम्ही जाणार असे तुम्ही बोलले, मग एकला चलोची भूमिका तुमची राहणार नाही.
हो. नाही ना, बिलकुल.
बरोबर आहे,
आता कोणी युतीला गेली तर आम्हाला एकटं लढणं पडून साहेब.
आता वोट चोरीच्या मुद्द्याचा
म्हणजे दोन्ही दोन्ही याच्यावर
नाही सर, कोणत्या जिल्ह्यामध्ये फायनलाइज झालेला विषय नाही आहे.
कोणी युती नाही केली तर आम्हाला एकटं लढावं लागेल ना.
बोलणं सुरू असल्यामुळे आता आम्ही त्या विषयावर परफेक्ट असं काही सांगू
माझा प्रश्न असा आहे, आता आपण वोट चोरीचा मुद्दा आपण या ठिकाणी मांडलेला आहे. वोट चोरीच्या मुद्द्यावर वंचितने सुद्धा प्रथम भूमिका घेतली असं आपण बोलले, पण त्याचबरोबर ईव्हीएम मध्ये म्हणजे चोरी केली जाते, ईव्हीएम हॅक केलं जाते, याच्या संदर्भामध्ये आपण आता काही जनजागृती किंवा निवडणुकीच्या अगोदर निवडणूक आयोगाला आपण मागणी करणार की बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे, ईव्हीएम वर नको.
सुरुवातीपासूनच
आम्ही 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 ईव्हीएम
दोन हजार चार पासून ही आमची मागणी आहे की बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे.
परंतु आपल्या या मागणीच्या सोबत काँग्रेस अद्यापही संघर्षामध्ये उतरलेली नाहीये.
याचं कारण आहे, सांगतो मी तुम्हाला की दोन हजार नऊचं इलेक्शन काँग्रेस ईव्हीएम हॅक करून जिंकलेली आहे. समजलं?
म्हणून ते आता ईव्हीएमच्या विरुद्ध लढाई लढत नाहीत का?
म्हणून ईव्हीएमच्या विरुद्ध बोलत नाही, वोट चोरी बोलतात. ते म्हणतात बॅलेट पेपरवर घ्याय का बोलत नाही राहुल गांधी, का बोलत नाही? वोट चोरीबद्दल बोलता फक्त तुम्ही. म्हणजे तुम्हाला ईव्हीएम पाहिजे आहे आणि ईव्हीएमच्या माध्यमातून दोन हजार नऊ ची सत्ता लोकसभेची त्यांनी आणली आहे काँग्रेसनी, आणि हे त्यांनी चोरी केली आहे.
मशीन त्यांनीच आणलेलं आहे.
मग मशीन त्यांनीच आणलेली आहे. ईव्हीएम आणलं कोणी?
आता समोरचं नियोजन काय आहे? तुम्ही अं, आता एक मोठ्या पदावरती आहात.
आम्हाला फक्त चांगलं कार्य म्हणजे मैत्री करा.
जिल्हाध्यक्ष यांना काय निर्देश तुम्ही दिले आहात आणि कशा पद्धतीने काम करा? कारण की या मी- पत्रकार परिषदेमध्ये तुमचा शहर या ग्रामीण अध्यक्ष वगैरे कोणी दिसत पण नाहीये.
पूर्व पूर्व विदर्भाची मिटिंग होती आज आमची, सगळे पूर्व विदर्भाचे आहेत. आणि आता आमचे निर्देश, आम्ही त्या दिवशी जिल्हा सगळ्या पाचही जिल्ह्यात, सहा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांच्या मिटिंग घेतल्या, त्यांना संघटना बांधणीसाठी निर्देश दिलेले आहे.
काय काय निर्देश आहेत आणि काय
आम्ही आता या आठवड्यामध्ये पूर्व विदर्भाची सर्व टीम विदर्भाचे दौरा करणार आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही संघटन बांधू, आपल्या पक्षाला मजबूत करू.
तुम्ही म्हणता की संघटन बांधू, पण रवी शिंदे सारखे हे निघून गेलेत ना.
साहेब पहा, गेले ते कावळे आणि आहेत ते आंबेडकर शिवराया यांचे मावळे. त्या विषयावर बोलायचं नाही आम्हाला.
नाही, रवी शिंदे गेले हे कावळे असंच मला
मी रवी शिंदेला कावळे थोडी म्हणतो. जे गेले ते कावळे, जे आहेत ते आमचे सगळे बाळासाहेबाचे मावळे.
अनेक गेले.
अनेक गेले पक्ष आहे साहेब.
का गेले याचा शोध घेतला का तुम्ही?
त्याच्यासोबत तुम्ही घ्या, तुम्ही पत्रकार आहात.
संघटनेमध्ये फेरबदल होत राहतात.
होतच राहते, पक्ष आहे साहेब.
कारण तर जिल्हा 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 कार्यकारिण्या, विधानसभा कार्यकारिण्या आणि बाकीच्या कार्यकारिण्या हा फेरबदल होत राहतात.
पाटील गेलेत ना.
आत्ताच मला वाटते अ, काही राष्ट्रीय पक्षांची अ, शहर कार्यकारिण्या ह्या मागच्या आठवड्यामध्ये या नागपूरमध्ये जाहीर झालेल्या आहेत. पक्षाची ती प्रक्रिया आहे की अ, संघटनात्मक फेरबदल हे स- कोणत्याही संघटनेमध्ये होत राहणार आहेत.
पण शोध का नाही घेत की आपला पक्ष सोडून जे निष्ठावंत कार्यकर्ता होते ते का जात आहेत, याचा शोध घेतला का तुम्ही?
देखिए, इनकमिंग आउटगोइंग ये सभी पार्टियों में चलता रहता है, ये नई प्रक्रिया नहीं है, होते रहता है चीज। इस पे आप दूसरा बोलिए.
आता काँग्रेसवाले बीजेपीत जातात.
सब जाते रहता है, वो इनकमिंग आउटगोइंग सब चालू रहता है. और ये वोट चोरी का जो मुद्दा आप बोले ना जब, ये अभी नया मुद्दा नहीं है. उन्नीस सौ नाइनटीन फिफ्टी टू में बाबा साहब जब बम्बई से, नॉर्थ मुंबई से पहली बार चुनाव लड़े तो उस समय कांग्रेस की गवर्नमेंट थी. कांग्रेस के लोगों ने बहत्तर हजार वोट इनवैलिड कर दिए थे, बाबा साहब चौदह हजार वोट से हारे थे. अभी बताओ, जो काम कांग्रेस ने किया उसी विरासत को बीजेपी आगे बढ़ा रही है, कोई नया नहीं है ना, ये दोनों कर रहे हैं.
तुम्ही हा प्रश्न आहे का?
आनंदराज आंबेडकर म्हणाले की वंचित आम्ही आपल्या समाजातल्या लोकांना राहू देणार नाही आणि
हॉलमध्ये वरच्या हॉलमध्ये
आनंदराज आंबेडकर आनंदराज आंबेडकर हे वंचितचे कोणी पदाधिकारी नाही आहेत.
त्यांनी काल
आम्ही वंचित
त्यांना सपोर्ट केला होता आम्ही.
प्रश्न पूर्ण आहे.
ते अमरावतीच्या लोकसभेमध्ये जे उभा राहिले तेव्हा आम्ही आनंदराज आंबेडकरांना वंचित समर्थन दिला.
त्यांना एकटा ठेवलंच नव्हतं.
बरं, त्यांचे प्रश्न ऐकूया.
बोला बोला.
प्रश्न तुम्ही त्यांना ऐकू तर द्या की बोलू किंवा नाही.
हा बोला बोला, हा काय म्हणता, बोला बोला बोला, तुमचा
ठीक आहे, तुमचं चालू द्या.
बोला बोला ताई, बोला बोला.
प्रश्न बोला बोला.
बोलले की काल आनंदराज आंबेडकर हे म्हणत होते की आम्ही म्हणजे आपला जो समाज आहे त्यांना वंचित राहू देणार नाही. वंचित बहुजन आघाडीचे एवढ्या सारे तुमचे जे संघटना वेगवेगळे गट झालेले आहेत, तर तुम्ही म्हणजे पक्ष तुमचा जो काही आहे वंचित बहुजन आघाडी, हा सहभाग म्हणजे पाठिंबा कोणाला देणार? बाळासाहेबांना देणार आहे, आनंदराज? दोघांचे दोन वेगवेगळे पैलू आहेत.
नाही तर वंचित हा पक्ष आंबेडकर आनंदराज साहेबांचा पक्ष नाही ताई, त्यांचा वेगळा पक्ष आहे.
नाही, तुम्ही आता त्यांनी म्हटलं की आम्ही वंचित राहू देणार, तुमचं वंचित बहुजन आघाडी आहे.
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिंदेच्या शिवसेनेसोबत युती केली आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या जे काही सहयोगी आहेत त्यांच्यासोबत त्यांनी युती केलेली आहे.
वंचित
आंबेडकरी कोणताही समूह हा भारतीय जनता पार्टीच्या सहयोगी पक्षांना मतदान करणार नाही, हे शंभर टक्के आपण लिहून घ्या. इथला पुरोगामी कोणी करणार नाही, इथला वंचित समूहातला कोणी करणार नाही.
माझ्या एक शेवट
राहिला एक प्रश्न की आम्ही सत्तेमधलं वंचित ठेवणार नाही म्हणून, तर प्रत्येक प्रश्न हे सत्तेतूनच मिटतात असं नाही.
माझा प्रश्न विचारा.
कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, आमची मानसिकता आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो आहोत. परंतु संघर्षातूनही खूप प्रश्न आतापर्यंत आंबेडकरी चळवळीने सोडवलेले आहेत. म्हणूनच सत्ताच सर्वोच्च स्थानी मानून आम्ही कुणाशीही बसावं आणि सत्तेमध्ये पोहोचावं हा हा आमचं काही लक्ष नाही आहे.
सत्तेची चाबी सत्तेची चाबी आनंदराज आंबेडकर साहेब वंचित समूहाला देण्याची गोष्ट करतात आणि त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेच्या पक्षासोबत युती केलेली आहे.
तुम्ही बरोबर बोलतो,
म्हणजे आता ते एनडीए सोबत आहे सध्या. आणि असं असताना आंबेडकरी वंचित समुदाय, वंचित बहुजन वंचित आघाडीची भूमिका आपण जे सांगितलेली आहे की आपण वंचित समाजाला घेऊन चाललेलो आहोत, तर सध्या आंबेडकरी समाज नेमका आनंदराज आंबेडकर यांच्या सोबत राहणार की मग बाळासाहेब आंबेडकर यांच्या सोबत राहील?
त्याचा प्रश्न तुम्ही तो प्रश्न एक मिनिट नाही, त्यांचं उत्तर द्यावे.
यांना यांना जोडूनच एक
तो प्रश्न तुम्ही एक मिनिट, तो प्रश्न तुम्ही
जोडून घ्या,
नाही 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 आडके साहेब, आडके साहेब याला जोडूनच माझा प्रश्न,
आनंदराज साहेबांना विचारा की सत्तेची चाबी त्यांना कशी देणार.
बोला.
आंबेडकरी परिवार हा एकत्र यावा आणि आपला स्वतंत्र निवडणूक लढावी अशी आंबेडकरी समाजाची म्हणजे आंबेडकरी समाज याकडे बघत आहे. तुमच्यातर्फे काय केलं जाणार की वंचित बहुजन आघाडीचे जे प्रणेते आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, त्यांनी आंबेडकरी परिवाराला एकत्र येऊन आपण समाजासमोर एक नवीन प्रयोग या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करू असं आव्हान तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगाल का आंबेडकर साहेबांना?
दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांना बाळासाहेब आंबेडकर यांनीच तिकीट दिली होती, त्यांना समर्थन दिलं होतं. असं काही नाही, भूमिका त्यांना प्रमोट करण्याची होती, समोर वाढवण्याची होती. आता त्यांना सत्तेत एवढं त्यांना वाटलं की त्यांनी ते एनडीए सोबत गेले, आता तो विषय संपला. आणि समाजाला माहित आहे, या दलित समाज असो हा काही एनडीएला मतदान करत नाही, बीजेपी आणि त्यांच्या अलायन्सला मतदान करत नाही. त्याच्यामुळे आनंदराज साहेबांनी जे झेंडा उचलला आणि जो स्टँड घेतला त्या स्टँडवर समाज त्यांच्या पाठीशी नाही आहे.
परिवार आंबेडकर परिवार एकत्र नाही ना,
नाही, याच्याबद्दल होता परिवार एकत्रच होता.
या या घटनेच्या अगोदर आंबेडकर परिवार एकत्रच होता. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये एकत्रच होता ना आंबेडकर परिवार.
बरोबर.
आता त्यांनी आपली वेगळी चूल मांडली. ऐकून घ्या, आमदार आंबेडकर साहेबांनी वेगळी चूल यासाठी मांडली की त्यांना सत्तेची लालूच पैदा झाली आणि त्याच्यासाठी त्यांनी आपली वैचारिक भूमिका सोडून दिली. मनुवाद्यांसोबत गेले ते. मनुवाद्यासोबत आंबेडकर नाव हे जुळतं काय कुठं?
आणि महत्वाची गोष्ट, बरं, महत्वाची गोष्ट, पत्रकार महोदय, पत्रकार महोदय, एक महत्वाची गोष्ट आहे, पत्रकार महोदय, एक महत्वाची गोष्ट आहे.
तुमची काय भूमिका राहणार एक कार्यकर्ता म्हणून? तुम्ही एक सैनिक आहात, आंबेडकर साहेबांचे, प्रकाश आंबेडकर साहेबांचे तुम्ही सैनिक आहात, तुमची काय भूमिका राहणार?
आमची भूमिका मनुवाद विरोधी आहे.
आंबेडकर परिवाराला एकत्र आणण्यासाठी तुमची काय भूमिका राहणार?
एकत्रच आहे परिवार, एकत्रच होता. फक्त त्यांना सत्तेची हाव आली म्हणून तिकडे गेले. सत्तेची हाव सोडली तर एकत्रच आहे परिवार.
आणि आनंदराज आंबेडकर साहेबांना दहा पर्सेंट वाटा मिळणार आहे. समजा एकनाथ शिंदेला नागपूर महानगरपालिकेमध्ये दहा सीटा मिळाल्या तर दहा पैकी दहा पर्सेंट म्हणजे एक सीट आनंदराज आंबेडकर मिळेल. एका सीटसाठी आनंदराज आंबेडकर तिथे जातील का आणि आंबेडकर समाज जाईल का तिथे?
मुंडे साहेब, तुम्हाला शेवटचा प्रश्न, स्थानिक निवडणुकीमध्ये तुमची काय भूमिका असणार? तुम्ही म्हणाले की समविचारी पक्षासोबत आम्ही जाणार, जर गेले तर कशा प्रकारे तुमची या स्थानिक निवडणुकामध्ये युवा रचना असणार?
आता सर आम्ही गेल्यानंतर ती व्यूहरचना तयार करू, मग सांगू तुम्हाला.
काय कमी आहे? बूथ बांधणी कशी करणार, कसं काय राहणार?
सांगू ना आता. आता आम्ही उद्यापासून दौऱ्याला चाललेलो आहे आणि आम्ही बुधबांनी ते सगळं झालं की तुम्हाला कळवतो आम्ही.